नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे, पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यामध्ये बिबट्यांच्यामुळे हाहाकार माजलेला आहे. बिबट्यांनी गेली अनेक महिन्यांमध्ये म्हणजे काही गेल्या महिन्यांमध्ये अनेक बळी घेतलेली आहे, नरबळी आपण ज्याला बोलतो. आणि आत्ताच नुकतंच मंचर म्हणजे आंबेगाव तालुक्यातील मंचर तालुक्या आंबेगाव तालुक्यामध्ये मंचर या ठिकाणी एका तेरा वर्षीय रोहित नावाच्या मुलाला घरातून खेचून बिबट्याने त्याचा बळी घेतलेला आहे. आणि या सर्व अनुषंगाने आता त्या ठिकाणी पुणे नाशिक हायवे गेली पंधरा तास तिथल्या ग्रामस्थांनी म्हणजे उत्स्फूर्तपणे कोणत्याही पक्षाच्या नेत्याच्या कोणाच्याही नेतृत्वात नव्हे तर स्थानिक ग्रामस्थांनी म्हणजे नारायणगावचे असू दे, जे मंचरचे असू दे, खेडचे असू दे, शिरूरचे असू दे, अशा सर्वांनी मिळून रास्ता रोको केला होता. पुणे नाशिक हायवे गेली पंधरा तास रोखून धरला होता. त्यांच्या फक्त काय मागण्या होत्या, साध्या मागण्या होत्या की जे बिबट्यांचा वावर वाढलेला आहे जुन्नर तालुक्यामध्ये आहे, शिरूर तालुक्यामध्ये आहे, आंबेगाव तालुक्यामध्ये आहे, खेड तालुक्यामध्ये आहे, तर तो नियंत्रित करावा, पिंजरे लावावे वन वन विभागाने आणि त्यांना कुठेतरी जे मनुष्य जिथे राहतात, जे मनुष्य वसाहत आहे त्या ठिकाणापासून दूर ठेवावं. मात्र वन विभाग कुठेतरी कमी पडला आणि त्याचा आपण बोलतो ना उद्रेक जो आहे तो ग्रामस्थांच्या रास्ता रोको म्हणून आपल्याला पाहायला मिळाला. आणि सर्वात दुःखदायक अशी गोष्ट आहे की आपल्या राज्याचे वनमंत्री जे नवी मुंबईचे आमदार आहेत ऐरोली विधानसभेचे, जे राज्याचे वनमंत्री आहेत गणेशजी नाईक, जे लोकनेते म्हणून सर्वांना परिचित आहे, वनमंत्री गणेश नाईक जे कॅबिनेट मिनिस्टर आहेत ते सुद्धा त्या आंदोलनाच्या ठिकाणी गेले नाही किंवा अशा प्रकारचे जे नरबळी नरबळी होत होते त्यांच्या वन विभागाला कोणत्याही प्रकारचा त्यांनी आदेश दिला नाही. ते फक्त येथील जनता दरबारामध्ये बिझी होते. आपण सातत्याने बघतो दर महिन्याला दर पंधरा दिवसाला ते जनता दरबार घेतात नवी मुंबईमध्ये. मात्र वनमंत्री म्हणून त्यांनी कोणताही दरबार संपूर्ण राज्यामध्ये ज्या ठिकाणी अशा प्रकारचे वाघ किंवा बिबटे आहेत हा हल्ला करून लोकांचे बळी घेतात त्यांच्या बाबत कोणताही जनता दरबार त्यांनी भरवला नाही. आणि आज नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये वाशीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणारे जे जुन्नर तालुक्यातील, आंबेगाव तालुक्यातील, खेड तालुक्यातील, शिरूर तालुक्यातील म्हणजे एकूण एकंदरीत पुणे जिल्ह्यातील जी काही नागरिक आहेत त्यांनी इथे निषेध आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. मात्र आपल्याला सांगतो पोलिसांनी त्यांना ह्या आंदोलनाची अनुमती दिली नाही. त्याच प्रकारे पोलिसांनी त्यांनी जो निषेधाचा बॅनर आणला होता की वन मंत्रालय किंवा वन मंत्री आहेत किंवा संबंधित अधिकारी वन वन खात्याचे, त्यांचा जो निषेध करण्याचा जो बॅनर होता त्याच्यावर लिहिला होता तो बॅनर फाडायला लावला. तो निषेधाचा जो शब्द होता तो पोलिसांनी फाडायला लावला आणि फक्त विदाऊट जे आहे फक्त साधारणपणे तो आपण बघू शकतात की कशा प्रकारे बॅनर फाडून पोलिसांनी तो आंदोलन करायला लावलं. तर कुठेतरी ही गोष्ट खटकते की जिथे तेरा तेरा वर्षाचे लहान मुलांचे, महिलेचे, वृद्धांचे बळी जात आहे त्या ठिकाणी वनमंत्र्यांनी, वन खात्यांनी जे स्वतःला लोकनेते समजतात, जे कार्यसम्राट समजतात, त्यांनी याच्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही न करता लोक जिथे उद्रेक करत आहेत, जिथे निषेध करत आहेत, ते त्या ठिकाणी निषेधाच्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून त्यांच्यावर दबाव आणायचा, ते आंदोलन कसं धुळीस मिळेल, ते आंदोलन कसं चिरडलं जाईल हा प्रयत्न करायचा. ही कुठेतरी चुकीचं धोरण राज्य आता रा-, म्हणजे राज्य शासन जे अवलंबत आहे असं दिसतंय. त्याच्यामुळे वनमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ज्या ठिकाणी बिबट्यामुळे जे काही बळी गेलेले आहेत त्यांच्या फॅमिलीला, त्यांच्या कुटुंबाला भेटावं, त्या भागात त्यांनी जावं, तिथे पाहणी करावी आणि उचित आदेश निर्देश त्यांनी वन वन खात्याला द्यावा आणि कोण बिबट्या नियंत्रण करण्यासाठी, बिबट्यां बिबट्यांपासून सामान्य नागरिकांना संरक्षण देण्यासाठी त्यांनी योजना आखावी, ती अवलंबावी, ती अंमलात आणावी तत्काळमध्ये. अन्यथा जर इथून पुढे जर कोणत्याही प्रकारच्या बिबट्यामुळे जर त्या भागामध्ये असा कोणत्याही प्रकारचा जर बळी गेला तर नक्कीच त्या ग्रा-, त्या ठिकाणीच नाही म्हणजे नारायणगाव, मंचर, आंबेगाव, खेड, श-, शिरूर, अ, जुन्नर, ओतूर या, या ठिकाणच्या भागातलेच लोक, आळेफाटा ज्या या ठिकाणी तर उग्र आंदोलन होईल ग्रामस्थांचं, मात्र या, त्या भागातले जे जे लोक ते, अ, त्या भागातून येतात, जे शहरामध्ये राहतात नवी मुंबईमध्ये, त्या ठिकाणी पण खूप मोठ्या प्रमा-, प्रमाणामध्ये उग्र आंदोलन होऊ शकतं. याची जरा विचार करावा. हा कि-, हा किमान इशारा समजावा. ज्या छोटामध्ये आज आ-, आंदोलन उरकलेलं आहे, परंतु जर इथून पुढे असेच जर, अ, अ, रा-, जंगली प्राण्यांमुळे, बिबट्यांमुळे जर अशा प्रकारचे बळी पडत गेले, होत राहिले तर कुठेतरी गणेश नाईक यांना, जे वनमंत्री आहे राज्याचे, त्यांना कुठेतरी प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो राजकीय दृष्ट्या म्हणा, सामाजिक दृष्ट्या म्हणा. धन्यवाद.